टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
अं, सचिन भाऊ आहे का?
हा बोलतोय.
साहेब, माझं आहे ना लय, मी सत्तर वर्षाचा आहे.
बर दादा बोला.
मी औरंगाबाद वैजापूर तालुक्यातला आहे.
बर.
माझी मुलगी ठाण्याला राहत होती.
बर.
आता ती थोडी पुढाकारानं भिशी चालवायची.
बर.
आता त्या भिशीमध्ये दोन चार भिशीवाल्या पळून गेल्या त्याच्या तिच्यापासून.
बर.
तिनं व्याजानं पैसे काढून तिथे थोडं आतापर्यंत सांभाळलं.
बर.
पण ती एक आहे ना आठ दिवसापून कुठे आहे काय आहे मला काही समजाना.
नाव काय तुमचं?
मी आप्पासाहेब सुखदेव त्रिभुवन.
आप्पासाहेब
सुखदेव त्रिभुवन.
त्रिभोर.
हा.
बर.
तर त्या मुलीचा पत्ता नाही, तिला दोन मुलं आहे, तिचा नवरा. हो. त्या ठाण्याचं ते कोणी आहे आगरी लोक,
हं.
तर त्यांचे कोणी व्याजानं पैसे काढून ती ती भिशी चालवायची. हो.
बर.
तर मला असं झालं आता ती मुलगी नाही आणि कोणीच नाही तिथे, काही तपासच लागाना, मी काय करू?
कसं काय?
म्हणजे ते त्यांच्या धाकामुळे फरार झाले ना कुठेतरी भाऊ.
हां हां.
हो. तर मला काही मार्गदर्शन भेटाना.
बर, मुलीचं नाव काय?
उषा रवींद्र डगळे.
काय?
उषा रवींद्र डगळे गावातच संबंध झालता आमचा.
हं.
आमचे जोडगावे, माझं गाव निमगाव आणि तिचं गोंदगाव, म्हणजे एक वाड्याचा अंतर आहे आमचा.
बर. बर.
पण ते दोन हजार पाचला मी तिला आमच्या गावात दिलतं.
बर.
हॅलो हॅलो.
बोला बोला ऐकतोय, बोला बोला ऐकतोय दादा मी.
हा, तर दोन हजार पाचला तिचं लग्न करून दिलं म्या हुंडा देऊन.
बर.
आणि ती तिचा नवरा तिथे हल्दीराम कंपनीत कामाला होता.
बर.
आणि ती आता तेव्हा पहिल्यांदा गेली दोन हजार पाचला, तर टेलर काम करायची. हो.
बर.
आणि चांगलं चालू होतं, पण मागून ती कोणा तिला भर घातली काय घातली आणि ती भिशी चालवायला लागली.
हो.
बर.
आणि त्या भिशीवाल्या दोन चार बाया तिच्या अशा भिशा घेऊन पळून गेल्या.
बर.
मग आता ती मागून मागून मग लोकांकडून व्याजानं पैसे काढायचे, दहा रुपये शेकडा, पाच रुपये शेकडा. हो. हॅलो.
बोला बोला, ऐकतोय पूर्ण बोला मला.
आणि मग ती असं करून ती आठ दहा लाखाला लॉस झाली. हो.
हम्म हम्म.
जे व्याजानं पैसे देणार ते दबाव आणायला लागले तिच्यावर.
बर.
आणि मग तिला आता आठ दहा दिवसापून ती फरार व्हायले, कुठे आहे, काय आहे? हो.
बर.
कोणी मला काही सांगत नाही.
बर.
तर तुमचं सहकार्य करा भाऊ आता काहीतरी.
पोलीस कंप्लेंट केला का तुम्ही?
मी नाही केलं पोलीस कंप्लेंट. हो.
हम्म हम्म. बोला बोला.
तर पण मग ज्यांना व्याजानं पैसे तिला द्यायले त्यांना तर करायला पाहिजे ना कमीत कमी.
बर.
हं? कमी करू
केले पाहिजे, केले पाहिजे, केले पाहिजे.
करू कमी मग
हो, तुम्ही करू शकता ना.
असं आहे का?
हम्म.
बर, मी करतो उद्या परवा, उद्याच करतो मी.
हम्म, करू शकता तुम्ही कंप्लेंट.
हां
आणि दुसरी गोष्ट ऐकून घ्या.
हा बोला ना.
कशाबद्दल झालंय मॅटर, हे मॅटर काय विषय आहे नेमकं मला आणखी एकदा समजून सांगा.
मॅटर असं आहे भाऊ बरं का,
हम्म.
ती पहिली दोन हजार पाचला तिचं लग्न करून दिलं मी.
हम्म.
आणि ती ठाण्याला बाळकुमला राहायला गेली.
बर.
आता तिथं चांगला व्यवसाय चालू होता तिथला.
बर.
पण मग ते काही तिथले आगरी लोक होते ना काही, हो, त्यांचे मग आता ती थोडी बोलकी होती, भोळसर होती.
हम्म.
हो.
बर.
आणि मग त्यांना काय केलं, तिच्या हातात भिशी दिली
हम्म.
चालवायला.
हम्म.
चालवायला भिशी दिली, पण त्यांचा कंट्रोल राहायचा ना तिच्यावर.
हम्म.
मग ती भिशी चालवता चालवता त्या भिशीवाल्या दोन चार बायांना तिला असं फसवलं, भिश्या उचलल्या, गेल्या गावाला, कुठे निघून गेल्या काय नाही. हो.
बर.
आणि मग हे जे आहे ना बाळकुमचे लोक, मी तुला पाहून आम्ही ते केलं, तुला पाहून आम्ही ते केलं. मग व्याजानं पैसे लावले तिला
हम्म.
दहा रुपये शेकड्याचे.
हम्म. बर.
तिना करोनापासून पाच दहा वर्ष म्हणजे पाच वर्षे करोनाचे.
बर.
हॅलो.
हं, हं.
मग त्यांचं नुसतं व्याजच भरीत राहिली ती.
हं, हं.
आणि त्यांचं आता मुद्दल दिले तर ते म्हणते आमच्याकडे तुझे पैसे आहेत.
हं.
मग ती फरार झाली. आता एक आठ दहा दिवस झाले तिला.
हं, हं.
आता ती कुठे आहे, तिचा नवरा कुठे आहे, दोन मुलं आहे तिला.
नवरा कुठं आहे, दोन मुलं कुठे आहेत माहिती नाही तुम्हाला?
नाही ना.
बर.
मग आता याच्यावर पर्याय काय करू मी?
गावात बिशी चालवत होते आणि ते बिशी उचलून घेणारे माणसं पळून गेले, बरोबर?
हा,
कुठले होते पळून जाणारे माणसं?
ते तिलाच माहित नाही ना. आता ते ठाणा मुंबईला कोण कुठाला राहत आणि कोण कुठाला राहत. तिला ती थोडी भोळसर होती, शिकेल होती, तसं काही नाही, पण तिला आता कुठले काय तेच माहित नाही ना साहेब.
बर, हां.
मग आता ज्यांच्याकडून व्याजानं पैसे काढले ना
हं, हं.
ते तिच्यावर दबाव आणून ती गेली कुठे आठ दहा दिवसापासून.
बर, हां.
मग आता मी काय करू?
त्यांचे ते प पळून जाणारे माणसं पळून गेले आणि सुद्धा दुसरे लोक तुमच्या अं, मुलीला त्रास द्यायला लागले का?
हा, नाही नाही, ते पळून गेले तर गेले ते आता भिशा घेऊन.
हं, हं.
पण हे ज्यांच्याकडून व्याजानं पैसे घ्यायले ना, तिना भिशी चालीत होती मोठ्यापणानं.
हं.
हो, पण मग हे बाळकुमवाले तिला त्रास द्यायला लागले ना.
बर.
हो,
बर बर, बोला बोला, ऐकतोय.
तर मग आता ती बी त्यांच्या धाकामुळे ती बी पळून गेली ना.
हं, हं.
हो, तिला धमक्या द्यायचे, तुझ्या मुलाचं अपहरण करीत, मुलीचं अपहरण करीत.
बर.
हो,
हां.
त्यामुळे ती बी कुठे आहे काय आहे आता मला नाही सांगता येणार साहेब. आता मी काय करू, मायालाच.
अच्छा, असं आहे का?
हा,
आता मुलगी कुठे आहे माहिती नाही.
नाही ना.
बर. टेन्शन नका घेऊ तुम्ही.
हा,
टेन्शन नका घेऊ, बघतो मी.
पहा भाऊ साहेब, मी ना लय टेन्शन मध्ये आहे आता. तिला दोन मुलं आहे, नवरा आहे.
बर बर. दोन मुलं आहेत का?
मग मी कधी फोन करू साहेब तुम्हाला?
तुम्ही काय करा, तुमचं पोलीस स्टेशन संभाजीनगर जिल्ह्यामधून बोलताय का तुम्ही?
हा हा,
आणि पोलीस ठाणा कुठलं येतं तुमचं जवळ तिथं?
शिऊर पोलीस स्टेशन आहे आम्हाला.
मग त्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, असं असं विषय झाला म्हणून सांगा आणि आमची मुलगी असं असं ह्या विषय झालं होतं आणि काही लोकांच्या त्रासामध्ये निघून गेलेली आहे म्हणून सांगा.
हा हा, बरं, उद्या जाऊन करू का पोलीस स्टेशनला कंप्लेंट?
हं. हो, उद्याच्या उद्या जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लीट करा.
बरं बरं, thank you साहेब, तुमच्या पाया पडतो.
ठीक.
उद्याच्या उद्या जाऊन कंप्लेंट करा. तिथे पोलीस स्टेशनमध्ये काय मदत लागल्यास सांगा, मदत मागा, मी मदत करतो तुम्हाला त्या पोलीस स्टेशनमध्ये काय मदत लागल्यास तर.
हा
हं?
हो ना हो ना साहेब, एवढा कृपा करा माझ्या घरी ब. मी साधा एक शेतकरी बर का.
बर बर बर.
हो, मला काही लय काही दोन हजार रुपये महिन्याला कमवू शकत नाही मी शेतीवर काहीतरी.
बर बर. काय करा आता, ते समोरचे लोक त्रास देणारे लोक कुठले आहेत ते?
ते बाळकुम ते
बाळकुमटे,
बाळकुम ठाणा
बाळकुम ठाणा कुठे आहे ते?
हे मुंबई पाशी नाही का हो साहेब?
तिथले लोक आहेत का त्रास देणारे?
हा.
तिथून मग इथं एवढं लांब कसं काय?
अहो लग्न झाल्यावर तो माझा जावई जो होता ना, ड्रायव्हर होता बाळकुमला.
बर बर हां.
तर मग मुलगा चांगला आहे, ठाण्याला आपली सो काही नाही, इथे एक एकर जमीन आहे त्यांना गावात बी,
हं, हं.
गावातलाच समाज आहे आमचा.
बर बर.
पण मुलगा चांगला होता, दहा वीस हजार कमीच होता. आणि ती बी ती टेलर काम चालवायची थोडी, ती बी जा चार दोन हजार कमायची समजा. चांगला होता परिवार त्यांचा.
बर.
पण ते तिथे गेल्यानंतर ती भिशी चालवायला लागली, अमकं तमकं हो, त्या लोकांच्या सांगितल्यामुळे तिला दिलं अध्यक्ष करून.
बर.
आणि मग यांनीच ते पैसे गोळा करायचे. पण अध्यक्ष झाली, पण जी भिशी उचलली का दोन तीन बाया अशा पळून गेल्या ना भिशा उचलून, त्यांच्या भिशाच भरल्या नाही कोणा, मग तिला भरावं लागल्या. मग ती यादानं पैसे काढून त्या भिशा चालायची.
हं, हं.
हो, त्याच्यामुळे ती लई गोत्यात आली. आठ दहा दिवसापर्यंत तिचा काही तपासच लागाना मला.
बर.
तर तुम्ही सल्ला सांगा भाऊ.
तुम्ही काय करा, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, ही टोटली गोष्टी त्यांना सांगा तुम्ही, असा विषय झाला म्हणून सांगा.
हा हा
तुम्हाला माझा नंबर कोणी दिला?
नंबर असा या ग्रुपवर काढा मी एका मुलाकडून तुमचा.
बरं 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 ठीक आहे, चालतं, काय हरकत नाही. कोणाकडून नंबर घेतला तर तर तुम्ही काय करा, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, असाच विषय झाले सर सांगायचं आणि असंच आमचा विषय, मुली आणि म जावई आणि दोन मुलं गायब आहेत ती, आणि हे लोक आम्हाला,
हा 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 फरार आहे ते, त्यांचा तपासच नाही.
आणि दुसरी गोष्ट असे हे लोक काय ना, त्या लोकांचं नाव काय, त्रास करणाऱ्या लोकांचं नाव
ती ते आता एक मी आता तर नाही माहिती, पण नंतर उद्या फोन करील तुम्हाला, त्यांचे नंबर बी देईल सगळे.
नाव काय एका जणाचं काय कोणाचं नाव सांगत होतं ना मगाशी?
ते काहीतरी आगरी होते, मला ते नाव येईना त्यांच्यावालं.
चालते, काय हरकत नाही. जावा तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमधून मला फोन करा. हं? करतो मदत.
बर, तिथे गेल्यावरच फोन करील तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे.
हो, thank you. हो, एवढा उपकार करा भाऊ आमच्यावर.
ओके ओके. हो हो, चालेल चालेल. जावा तुम्ही, मला फोन करा.
हो, ठीक.